हॅलो मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. फायनली मला शंकर लेन रोड सापडला आणि आता मी माझ्या पूर्ण रस्त्यावरती बरोबर आहे. मी चुकलेलो, गल्ली गल्लीत फिरून फिरून कंटाळलेलो, म्हणून व्हिडिओ तिकडे स्टॉप केलेला पहिला व्हिडिओ. आणि आता हा दुसरा व्हिडिओ मी करतो आहे परत. तर मला रस्ता सापडला आणि मी आता पुन्हा तुमच्या भेटीला आलो आहे शंकर लेनला. आणि आता आपण शंकर लेनच्या सिग्नलला जाणार आहोत. ते छानसं देऊळ आहे राईट साईडला, तुम्ही बघू शकता. सिग्नलला मला थांबायचं आहे कारण मी कधी सिग्नल तोडत नाही. तर आपलं कार्य आहे सिग्नलला थांबणं. बाकी लोक जात आहेत जाऊ द्यात, थांबतायत थांबू द्यात. आपण त्यांना थांबवू शकत नाही ना, पण आपण नियम पाळतोय. माझ्या मागे एक गाडी उभी होती, तोही उभा राहिला माझ्या मागे. मग आपण कशाला कोणाला जास्त हे करायचं, ए बाबा जाऊ नको म्हणून. असं आहे बघा, आता ही लोकं जात आहेत, सिग्नल आहे, कॅमेरे लावलेले आहेत, त्या ठिकाणी कॅमेरे भरपूर लावलेले आहेत. ते बघा, दाखवले ना कॅमेरे. हां, मी कॅमेऱ्यात नाही जाणार कारण का फाईन भरायला माझ्याकडे थोडी पैसे तेवढे. दरवेळेस मी सिग्नल तोडीन फाईन भरेल. त्यांच्याकडे पैसे भरपूर असतील म्हणून तर तोडून जात असतील सिग्नल. त्यांना असं वाटतं की RTO नाही तर आपण जाऊ शकतो. कॅमेऱ्यातनं तुम्हाला सगळं काय दाखवलं जातं ना. सिग्नल चुकला आहे, आता मी निघालो. फार बरं वाटलं मला, माझा रस्ता सापडला. आता मी एवढा कंटाळलेलो फिरून फिरून गल्ल्या, ह्या गल्लीतनं जातो परत त्याच गल्लीत येतो, त्याच रस्त्यावर येतो, काय कळतच नव्हतं मी कुठे फिरतोय ते. तर परत कधी मी हा रस्ता चुकूनही घेणार नाही, कारण मला जाम मनस्ताप झाला आणि माझा टाईम वेस्ट झाला. त्यामुळे व्हिडिओही लांबला खूप मोठा. त्यामुळे मला तो कट करून परत मला हा दुसरा पार्ट करावा लागला, कारण मला रस्ता सापडत नव्हता. फायनली आता सापडलेला नाही. आता मी इकडनं लेफ्ट मारणार डायरेक्ट आयोजन हे आदर्श नगरला पुढे जाऊन. हां, इकडनं आता मी लेफ्ट मारणार. हे आहे आदर्श नगर. इथे पण पहिले माझे क्लायंट्स होते रुस्तमजीमध्ये, बरेच क्लायंट होते.
मला वाटलेलं आज काय खरं नाही माझं, मी आपलं फिरतो इकडेच. आज क्लायंटकडे पण जायला उशीर होईल, कारण 10चा कॉल टाईम आहे ना त्यांच्याकडे. नशीब मी बरोबर 10च्या कॉल टाईमला मी पोचलो, आता माझे जाम वांदे झाले असते. मित्रांनो, तुमच्याबरोबर असं कधी घडतं का की जाता एकीकडे आणि पोचता दुसरीकडे? मला कमेंट्स करून सांगा. कमेंट्स कोण करतच नाहीत. हा रोड जातो लेफ्टला, डायरेक्ट EC रोडला. समोरच जिम आहे. मला खूप उशीरच झाला आहे, कारण काय सगळं रस्ता शोधत बसलो ना मी. गल्ल्या गल्ल्या गल्ल्या, किती गल्ल्या तिकडे, बापरे, कळतच नव्हतं मी कुठे फिरतोय आणि कुठे भरकटतोय. म्हटलं वाट दिसेल तिथे फिरत चालत गेलो तिथे बाईक बाईक घेऊन. तर कान धरलं की बाबा असं परत कुठे घुसायचं नाही, जेणेकरून आपल्याला मनस्ताप आणि वेळ फुकट भेटतो. आता मी लिबर्टी गार्डनच्या दिशेने चाललो आहे, कारण लिबर्टी गार्डनला मी जाऊन तिथे नाश्ता करायला थांबणार आहे. या व्हिडिओमध्ये मी शेवट केलेला नाश्तावाल्यांचा दाखवलेला, त्या दोघी बहिणी तिकडेच जाऊन थांबणार आहे. त्या व्हिडिओ मी तुम्हाला अगोदरच दाखवून मोकळा झालेला. मला दिसतच नव्हतं ना कुठे जायचं काय. खूप वेळानंतर मला मिळालेला रस्ता, मग मी आता परत म्हटलं व्हिडिओ दुसरा टाकूया तुमच्यासाठी, दाखवूया की माणसाची हालत कशी होते खराब जर तो रस्ता चुकतो तेव्हा. बरोबर पण असं झालं असेल तर तुम्ही असे कमेंट्स करून सांगा आम्हाला. फायनली मी लिबर्टी गार्डनला पोचलो आहे आता. लेफ्ट साईडला BMC आहे ऑफिस. शंकरलांचं मंदिर दिसलं तेव्हा मी खुश झालो की बाबा नाही जागेवर आलो मी.
फायनली लिबर्टी गार्डनच्या नाक्यावर आलेलो आहे मी. आता इथे मी पार्क करणार बाईक, मग नाश्ता करायला जाणार. आता ते बाजूला ऑइल लावले पत्रे, त्याच्यामुळे कार पार्किंग करता येते. फायनली आता तुमचा मी निरोप घेणार आहे दुसऱ्या व्हिडिओचा. चला, बाय, thank you.